मावशी, तुमचं नाव काय आणि आता सध्या समुद्र बंदीचा काळ आहे, या काळामध्ये तुम्ही कसं जगता, काय सांगा?
गंगा. माझं नाव गंगा चोगले. आम्ही आता इथे अलिबागच्या बोटी बंद आहेत 2 महिने. तर आता 3 ऑगस्टला, 1 ऑगस्टला जातील. 1 ऑगस्टला गेल्यानंतर इथे या पट्टीला माल येते ना. ते आता 2 महिने म्हणजे या पट्टीला सुट्टी असते. ते आता आम्ही बाहेरगावहून आणतो माल. रेवस गावच्या चालू आहेत, तिकडे करंजा गावच्या, बोडणी गावच्या चालू आहेत, तिथून आणतो माल आम्ही आता.
आता त्या काळामध्ये कुठले कुठले मासे असतात?
ह्या काळामध्ये आता खाडीचे मासे, हे तलावचे मासे, रहू मासे, कटले मासे, खाडीचे बोईट मासे, चिमणी मासे, निवटे, कालिटे, खाडीची कोलंबी हेच असते. आता खाडीची मच्छी असते, गावची मच्छी असते.
गावठी मच्छी?
गावची, हा.
बाजारामध्ये मागणी आहे का त्या मच्छीला?
हा, आता त्यामुळे खाडीच्या मच्छीला मागणी, ह्या माशांना आता मागणी नाही. ती 1 ऑगस्ट नंतर.